नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आता येणाऱ्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. पश्चिमी आवर्तन एक येते दोन दिवसात आणि ते दोन दिवसात पश्चिमी आवर्तनामुळे राज्यात कोणता परिणाम होईल त्याचा थोडासा आढावा घेऊया. सध्या परिस्थिती पाहता दक्षिणेकडून पूर्वेकडे वारे आहेत आणि उत्तरेकडून उत्तरेकडून वा वारे असल्याचे दिसून येत आहे. तुम्ही पाहता जात की दक्षिणेकडून म्हणजे मध्य महाराष्ट्रापर्यंत पूर्वेकडून व दक्षिणेकडून वारे दिसतात आणि उत्तर ह्या भागातून साधारण जालना, मुंबई आणि इकडे पुणे, सातारा ह्या आसपास एक द्रोणीय स्थिती बनताना दिसते. विशाखापट्टणम आणि हैदराबाद आणि तसेच महाराष्ट्राचा काही भाग घेऊन गडचिरोलीचा ते कमी दाबाचं क्षेत्र दाखवत आहे आणि मुंबईपासून इकडे द्रोणीय स्थिती समुद्रात निघून जाताना दिसते आणि साधारणतः उत्तरेकडून कोरडे वाऱ्यांचा प्रवाह मध्य महाराष्ट्रापर्यंत आलेला दिसून येत आहे. आणि साधारण तापमान पाहायला गेलं तर दिवसाचं तापमान एक दक्षिणेच्या भागात, दक्षिण म्हणजे सांगली, सोलापूर, नांदेड ह्या भागातून पाहायला गेलं तरी तीसपासून चौतीस सेंटीग्रेड तापमान असण्याची शक्यता आहे. तापमानात हळूहळू कमी कमी होत चाललेलं आहे दिसून येतं रात्रीतून. का तर कोरडे वाऱ्याचा प्रवाह ते साधारण उत्तरेकडून असल्यामुळे रात्री थंड वाढण्याची शक्यता वाटत आहे. धुक्याचं वातावरण निर्माण होतं का असं वाटते. ढगाळ हवामान सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर आज धुके जे पडलेलं आहे पहाटेचं आणि त्या धुक्यामुळे ढगाळ हवामान परिस्थिती म्हणजे उंचावरचे ढग निर्माण झाले. नागपूर, चंद्रपूर म्हणजे गड गडचिरोली आसपास, सांगली, सोलापूर, मुंबईचा काही परिसर या भागात ढगाळ म्हणजे उंचावरचे ढग आहेत ते धुक्याचे ढग म्हणतो आपण तसं. आणि विशेष काय ढगाची ढगाळ हवामान परिस्थिती दिसत नाही आहे. दक्षिणेकडे थोडीशी कर्नाटकात दिसून यायला लागले. एकंदरीत पाहता महाराष्ट्रामध्ये कोरडंच वातावरण दिसत आहे. तापमानात चढ उतार दिसून येतोय. काय तर कोरडे वारा असल्यामुळे रात्रीतून थोडंसं तापमान घसरणार असं वाटतं. थंडी वाढायची शक्यता दिसून येत आहे. पावसाचा जर विचार करायला गेला तर उत्तर भागातून जे पाऊस पडून गेला आहे त्याचा थंडगार वारे आपल्या महाराष्ट्राच्या दिशेने किंवा राज्याच्या इतरत्र भारताच्या उर्वरित राज्याच्या दिशेने येताना दिसत आहे. सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर कुठेच पावसाची शक्यता नाही आहे. साधारण श्रीनगर श्रीनगर ह्या भागातूनच थोडीशी पावसाची शक्यता वाटते, बर्फ आणि थोडासा पाऊस. उर्वरित भागात कुठेच पावसाची शक्यता दिसून येत नाही.
पण एक दोन तीन दिवसात पश्चिमी आवर्तन येताना पण दिसतं दाखवतं आहे. ते आता दिसेल पुढं तुम्हाला. सध्या तर परिस्थिती कुठं दिसत नाही. एक एक दोन दिवसात आसपास कुठं काय दिसत नाही. संपूर्ण इकडे समुद्रात, अरबी समुद्रात केरळ साईडला एक थोडासा ढग आहे पावसाचा, त्यामुळे धुक्याचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि एक दोन दिवसांना दोन दिवस सोडून पश्चिमी आवर्तन येताना दिसत आहे. साधारण हे पाकिस्तान, अफगाणिस्तान या मार्गातून येतं आहे असं दिसत आहे. आणि संपूर्णतः उत्तर म्हणजे जम्मू आणि काश्मीर, केरळ ह्या भागापर्यंत पाऊस आणि बर्फ एक म्हणजे स्ट्रॉंग दिसायला लागलं आहे. ते ब हे पश्चिम आवर्तन जर स्ट्रॉंग दिसतंय म्हणजे बर्फ वगैरे चांगला पडणार आहे. त्यामुळे काय होणार आहे, राज्यातील वातावरणात थोडासा बदल होऊन थंडगार परत एकदा थंडी वाढण्याची शक्यता दिसून येते. म्हणजे उत्तर भागातून, दक्षिण भागातून तेवढं काय थंड वाटणार नाही आहे, राज्याच्या उत्तर भागातून दिसून येत आहे. आजच्या पुरतं एवढं.